नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी पालक पनीर बनवून दाखवणार आहे. ते बघा, मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही थोडी अर्धी मोठी मोठी कट करून मी या कढईमध्ये थोडंसं पाणी घालून थोडी वाफवून घेणार आहे. ते बघा, एक टॅमॅटो त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक मोठा टॅमॅटो त्याच्यामध्ये शिजत ठेवणार आहे ह्याच्यामध्ये. तर आता मी दा ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून शिजत ठेवते. ते बघा, मी आहे ना कढईमध्ये एक ग्लास दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टॅमॅटो बुडेल एवढं हे पाणी घातलेलं आहे. आणि आता मी ह्याला चांगलं उकळून एक उकळ येऊ देणार आणि टॅमॅटो आपला मऊ होणार त्याच्यामध्ये, एवढं आपण शिजवून घ्यायचं. तर आता हे मी शिजवून घेते. ते बघा, पालक असं शिजलेलं आहे आणि त्याच्यात हा टॅमॅटो पण शिजलेला आहे. मग आता मी काय करणार, हे पालक गाळून घेणार असा आणि मिक्सरला बारीक करून घेणार. आणि हा टॅमॅटो पण साल काढून त्याचं मी साल काढून ते पण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. तर मी दाखवते तुम्हाला बारीक करून. ते बघा, पालक मी आहे ना मिक्सरच्या भांड्यात घेतले, आता बारीक करून घेणार. आणि इकडं मी हे टॅमॅटो साल काढून घेतलं आहे आणि हे सुद्धा प्युरी करून घेणार. आणि ह्याच्यात मी हे पाणी ठेवलेलं आहे, जर आपल्याला नंतर लागलं तर हेच पाणी वापरायचं. तर मी आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते पालक. तर हे टॅमॅटो मी घेतला आहे ना, त्याच्यामध्येच मी दोन चार हे ल मिरच्या आपले म्हणजे तुकडे घेतले दोन चार मिरच्याचे, आपल्या चवीनुसार तिखटनुसार घ्यायचं. आणि हे लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत चार पाच, म्हणजे छोटे छोटे आहेत. तर हे मी एकत्र ग्रे त्याची ग्रेव्ही करणार आहे मिक्सरमध्ये वाटून, आणि पालकची वेगळी ग्रेव्ही करणार आहे, नंतर फोडणी देणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे पालक पनीरची, तर मी दाखवते तुम्हाला. ते बघा, मी आता आहे ना पालक बारीक करून घेतलेला आहे प्युरी त्याची, आणि इकडे टॅमॅटोची पण बनवून घेतलेली आहे. तर आता हे दोन्ही फोडणी देऊन दाखवते मी तुम्हाला. त्याच्यासाठी इकडे मी कढई ठेवली गॅसवर, आता याच्यात तेल घालून घेते. ते इकडं मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतले दोन चमचे. तर याच्यामध्ये आता मी पहिलं जिरं घालून घेणार. एकदम झट झटपट होणारी रेसिपी आहे ही पालक पनीर. आता हे जिरं आपलं फ्राय झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी प्युरी करून घेतलेली घालून घेते.
चांगलं फ्राय करून घेणार मी आता. हिरवी मिरची, लसूण, जिरा आणि टॅमॅटो. टॅमॅटो मी वाफवून घेतलेला आहे. तर हे बघा आपला मसाला फ्राय झालेला आहे. म्हणजे टॅमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं फोडणीला दिलं. ते मी चांगलं फ्राय करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता मी पालक घालून घेते. आणि याला जेवढं आपल्याला लागेल तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जाड पाहिजे तर असं जाडसर पण ठेवू शकता. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार, थोडंसं कड येऊ द्यायचं आपण. कड आलं की त्याच्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आणि थोडासा गरम मसाला. तुम्ही कोणताही चिकन मसाला वगैरे कोणताही घालू शकता, थोडासाच घालायचा, जास्त नाही. आपली भाजी किती आहे त्याच्यावर घालायचं. आता माझी भाजी थोडी आहे ना, म्हणून मी गरम मसाला थोडा घातला. आता गॅस बारीक ठेवून थोडंसं कड यायला देते आणि कड आला की मग पनीर घालून घेते. थोडं दोन मिनटं झाकण ठेवते त्याच्यावर. ते बघा आता उकळी आलेली आहे चांगली, कड आलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी पनीर घालून घेते. आणि पनीर घातल्यानंतर आपण जास्त वेळ नाही ठेवायचं. हे बघा हिरवीगार मस्त झालेली आहे आणि चवीला पण खूप टेस्ट लागते ही भाजी. आणि सोपी पद्धत आहे, जास्त मटेरियल काही नाही आहे. तर आता मी दोन मिनटं झाकण ठेवते. ते बघा आपली भाजी पालक पनीर तयार झालेली आहे. हे बघा मी पाच दहा मिनटं अशी ठेवली त्याला आणि आता चांगली शिजलेली आहे.
सगळं व्यवस्थित मीठ बीट पण व्यवस्थित लागलं आहे. मस्त अशी पालक पनीर तयार झालेली आहे. <clears throat> तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोपी पद्धत आहे पालक पनीर बनवायची, तर तुम्ही नक्की करून बघा. खूप टेस्टी लागते ही पालक पनीर.